जिथी प्रमाणे शिवजयंती साजरी होते शिवजयंतीची उद्याची असलेली आणि महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवरायांचं असलेलं स्थान मला खूप अभिमानाने सांगावं लागेल कि महाराष्ट्राच्या मुंबई सहित संयुक्त महाराष्ट्राची जेव्हा निर्मिती झाली त्यावेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले आणि एक मे एकोणीशे साठ ला महाराष्ट्राचं सा मंत्रिमंडळ सुवर्ण कर्ष घेऊन आलं त्या सुवर्ण कर्षाची जी माहिती आणि जी, जी माती जे ठिकाण होत ते छत्रपती शिवरायांचा जन्माचं किल्ले शिवलेले ठिकाण होत हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे आहे या महाराष्ट्र शासनाने एकोणीस फेब्रुवारीच्या दिवसाला आजच्या जगाला ओळख देण्यासाठी शिवजयंतीची अधोखीन भूमिका सत समोरच्या प्रयत्न नेली शिवजयंती मोठ्या थाटामध्ये साजरे होते आणि त्यानंतर आताची ही तिथी प्रमाण जयंती साजरी होते आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे गेले महिनाभर एक गोष्ट या राज्यामध्ये या महाराष्ट्राच्या कानाटोप्यामध्ये शिवजन्मभूमी मध्ये गोष्ट मात्र सातत्याने सर्वांची आज प्रेन होती अनेकांनी अनुमान लावणे आताच्या राजकीय परिस्थितीचे मी म्हटलं की शुरायती, शुरायती तुतारी छत्रपती शिवरायांची शिवकाने तुतारी वाजता आहे माझ्या राजाचा सगळ्यात मोठ शिल्प या जगामध्ये जे उभं राहते या ठिकाणी त्या शिल्पाची उंची जमिनी पासून फुटाची आहे आणि त्या शिल्पाला ज्या वेळेला आपण सर्वांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला तो काल आपल्या सगळ्या खात्यावरती शिल्प होता पण माझ्या उजवा बांधला जे उद्या साकारणार आहे जे आपलं स्वप्न आहे जे शिल्प गोद्यामध्ये उभं झालं त्याचं काम चालू झालंय तिथे कामाची सुरुवात झाली आहे या शिल्पा जो सुद्धा वसई मिळव या ठिकाणी आपल्या शिल्पकारांनी कामाला सुरुवात केली त्याचा एक डेमो त्याचं प्रेझेंटेशन इथं आलंय हे शिल्प जवळ अकरा फुटाच आहे आताच आणि हे आपल्या सर्वांच्या समोर हे शिल्प आता आपण दाखवणार आहोत हे ओमे ओम शिल्पा एकशे एकशे अकरा पुण्याचं लॅमिनेशन केलं जाणार आहे या शिल्पामध्ये एक किलो सोलर एक किलो चांदी तांबा पितळ आणि ब्रांज अशा पंच धातूचा एक हजार वर्ष पिटणारा शिल्पा छत्रपती शिवरायांचा आहे मी आपल्याला आश्वासित केलं होतं सर्वांना हे वर्षाच्या वरती जा आम्ही जाणार नाही किंमत मोठी आहे स्वप्न मोठ आहे पण ती किंमत आमच्या छत्रपती शिवरायांच्या कामामुळे आम्हाला विशेष वाटत नाही मी पण आपल्याला सांगतो की हे पंचवीस जगाचं क्षेत्र घेतलं होतं आजो जनतेतून एकही रुपयाची आपण मागणी केली नाही कोणी सांगाव हो की आम्ही एक रुपया भागायला कोणाच्या घरा घरापर्यंत आलो दररोज पण आलो दुकाना पण चालू परंतु राहत आहे पंचवीस एकर जमीन घेतली ती नाव झाली सुवर्ण युथ स्मारक ट्रस्ट ची स्थापना झाली ते रजिस्टर झालं या पुतळ्याला महाराष्ट्र शासनाच्या कला सचनाची परवानगी आली हे भक्त एक आहे पण हे सेम आहे सेम टू सेम अशी प्रतिकृती महाराष्ट्रात आणि देशात कुठेच नाही छत्रपती आश्वरण पुतळ्याच्या निमित्ताने आपण पाहिले पण युद्धाला निघणारे छत्रपती शिवराय नजर स्वराज्याची आहे आणि हात मात्र चळवळीच्या असलेल्या आहे या राजा शिवलाय माझा जगावर राज्य केला छत्रपती शिवरायांनी म्हणजे म्हणून आजची पती मुठी आपल्या सर्वांच्या समोर येते आजपासून माझं आम्ही सगळ्या लोकांना सांगणार आहोत प्रत्येक आपण जसं होईल तशी म्हणत या शिवशिल्पाला केले पाहिजे आणि मला खात्री आहे एक वर्षाच्या आतमध्ये ही सगळी रक्कम देऊन मधल्या काळामध्ये कार्यक्रम होईल त्याचं पाठ्यपूजन होईल आणि पाठ्यपूजनाला महाराष्ट्राने धमान त्या इथे आपण कोद्रा ठिकाणी पाठ्यपूजन होईल एवढा मोठा मोठ्या उचळापुत असताना त्याचा कार्यक्रम डायरेक्ट लोक एक वर्षरा सणाच्या समोर आल्यानंतर दुसऱ्या काम आपण त्या हातामध्ये घेणार आहोत माझ्या झुन्ना आंबेगाव आणि अकोला आणि संग्रम्यांच्या या सगळ्या सगळ्या लोकांना जर इतर त्याला पुणे आणि मुंबई शिवाय पर्याय नाही एक उभं केल्यानंतर त्यांच्या सगळ्यातल्या रायतेच सगळ्यात मोठं दुःख जे आहे ते वैद्यकीय आहे आणि मी आपल्याला सांगतो जेवढे काही मोठे हार्टचे ऑपरेशन असेल ब्रेनचे चे ऑपरेशन असेल किडनी ट्रान्सप्लांट असेल सगळे असल्याने ऑपरेशन मुंबई पुण्याला इथे जे हॉस्पिटल आपण तयार करतो सेवा द्यायचं काम छत्रपती शिवरायांच्या या बोटीतून उभं राहणार आहे चार पाच जागा पाहिल्यात आपण एक वर्षानं एक काम पूर्ण झाल्या पहिल्यांदा हॉस्पिटलची उभारणी होईल हॉस्पिटल सुद्धा स्वच्छ माध्यमात होईल आपल्या सर्वांची सेवा केली जाईल आणि हॉस्पिटल पूर्ण करून लोकार्पण होईल पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्या सर्वांचा दैवत छत्रपती शिवराय शिवराय यांच सुवर्ण मंदिर जगामध्ये कुठे नाही ते सुवर्ण मंदिर सिंहासन थाळी छत्रपती शिवरायांचा सुवर्ण मंत्र या ठिकाणी स्थापन केला जाईल आज आपण या अनावरण करू आज इथे आरती होणार आहे पण आजची आरती जी सुरुवात झाली ती थांबणार नाही आता आज आरती झाल्यानंतर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला छत्रपती शिवरायांचा जन्म झाला मी सर्व असलेल्या वैदिक मंडळी म्हणजे त्यावे तिथीचा वार काढला शिवण्याच्या तिथीचा वार होता मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी सायंकाळी सात वाजता जोपर्यंत तिथं सुवर्ण मध्ये तयार होत नाही मला सांगायचे आपल्या सर्वांना समोर मी समजा जाहीरपणे मंगळवारी ह्या चौकात न सांगता न बोलता हजारो संख्येने सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवरायाची आरती कायम केली जाईल हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे सुरुवातीतून जन्म इथून आहे आपल्या सर्वांची आता जबाबदारी वाढलेली आहे माझं आयुष्य शिवमय झालंय मला छत्रपती शिवराया शिवाय काही सुचत नाही काही समजत नाही या तालुक्याला के पर्यटन केलं या तालुक्याला के आला या तालुक्याला बेल्ला जेजुरी रस्ता आला या पर्यटन वाढीच्या नंतर आपले बिबट सपने आले एवढी आचार सेवेचा सपन्यानुसार आपण ओतोच्या अंबेगावणीचा बिबट सपनेचं काम चालू करतोय त्याला सर्व पैशाने जे हो दहा महिन्याच्या आतमध्ये काम पूर्ण करतोय हे मला आपल्या सर्वांना खूप स्वप्न आहे अजून एक गोष्ट आहे ते म्हणतात आता तुम्ही नुसता आम्हाला स्वप्न दाखवतात जे स्वप्न दाखवतो ते पूर्ण दाखवले जातात पत्रकार मी तुम्हाला आवडून सांगतो उद्याच्या महिन्यामध्ये या जागेमध्ये एक अशी गोष्ट मी करणार आहे की जमीन कमी इथे पर्यटकांची वाढ तर होणारच आहे पण जुन्नर तालुक्याच्या आणि जुन्नर शहरामध्ये ವೈಭವಾರೇ ಚಿ ಮೇಟಿ इथे एवढाच बदल रोजगार पुण्याच्या निमित्ताने आम्ही साकारणार आहोत ही सगळी माझ्या डोक्यातली सुंदर कल्पना आहे जे मी अनेक पर्यटन स्थळ पाहतो सहज आपल्याला करू शकते ते पण आपण ती केलेले नाही प्रचंड मनामध्ये येत नाही त्याची पुढे तो एक संकल्प मी आज सोडतोय आता हे अनावरण होईल शिल्प आपण पाहावं या शिल्पाचा मॅसेज आमच्या राज्याचा आहे देशाचा आहे कारण हे आपल्याला एक वर्ष बसवायचं आहे आता आरती होईल आज, आज ते शिवजयंतीच्या मुहूर्तावर आजचा शिल्प आपल्या समोर ठेवल्यानंतर उद्याची शिवजयंती उद्या सध्या शिल्प राहील परवा ते काढलं जाईल सुरक्षित ठिकाणी ठेवलं जाईल कामाला सुरुवात होईल पण पुढच्या मंगळवारी सायंकाळी सात वाजता कुणालाही आमत्र दिलं जाणार नाही मला ना माहिती आहे सुरुवात छोटी होते पुढच्या मंगळवारी पहिल्यांदा माझ्या माहितीमध्ये शेतून पण तो दिवस नाही इथून त्या शेवटच्या दिवसांपर्यंत छत्रपती शिवरायांना आरतीचा मान हा पूर्व देण्यासाठी उभा महाराष्ट्राचा समाज या ठिकाणी उभा राहील आपल्याला केलं पाहिजे ही आपली नैतिक जबाबदारी आहे मी या सुवर्ण ट्रस्टच्या माध्यमात जेवढे संचालक मंडळी आहे मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो तुमच्या सर्वांचा धारासा आहे तुम्ही कष्ट केले आता आपण पुढच्या आठवड्यामध्ये आपण सर्व फगड जातीची स्थापना शब्द म्हणजे सगळ्या फगड जाती या सगळ्यांना आपण समावेश करून घेतोय सगळ्यांना सचो आहे किमान प्रत्येक समाजाचा एक माणूस छत्रपती शिवराज्याच्या व्यवस्थेमध्ये जसा या कारचालक व्यवस्थेमध्ये त्या ट्रस्ट वर त्या ठिकाणी त्यांना घेतलं जाईल एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो कारण आपल्या सर्वांच्या समावेशाने सुंदर अशा पद्धतीचा या शिल्पाचा आपण निर्मिती करतो आहे ज्या वेळेला मंदिर होईल सुवाताबद्दल इथे छत्रपती शिवरायांच्या प्रसंगाचे सगळे त्यांच्या आयुष्यातले महत्वाचे सगळे प्रसंग शो आता सध्या जगामध्ये सर्वात चांगला लेझर शो हा सिंगापूरला आहे सिंगापूरला कपार नेदर शो आपण इथं आणणार आहोत छत्रपती शिवरायांचे सगळ्या प्रसंग लेजर शो त्या ठिकाणी आपण शंभर टक्के उद्योग त्या ठिकाणी बोहिणार आरती यावेळा सोर्णामध्ये होय छत्रपती शिवरायांचं सिंहासन सोन्याचं छत्रपती स्वतः सोन्याचे सोन्याला सुद्धा फिटकं पाडलं माझ्या छत्रपती शिवरायाने सोन्याची सुद्धा काय मजा आहे आमच्या छत्रपती शिवरायांसमोर चारशे वर्षानंतर सुद्धा चारशे वर्षानंतर सुद्धा सोन्याला सुद्धा त्यांनी सांगितलंय छत्रपती शिवाजी महाराज के हा छत आहे सोन्याचे भाऊ ते खालीवर येतात माझ्या राजाचा कधीच भाऊ खाली आला नाही आणि येणार देखील नाही म्हणून ते सोन्यापेक्षा उंचे आहे शिवरायाचे आचार विचार त्याचा स्वाभिमान त्याच वक्तृत्व त्याचं कर्तृत्व त्याचं नेतृत्व मी नेहमी सांगत असतो माझ्या महाराष्ट्र तरुणांना छत्रपती शिवराय सांगणं सोपं आहे पण छत्रपती शिवराय हो ना अवघड महात्मा ज्योतिबा फुले सांगणं सोपं आहे पण महात्मा ज्योतिबा फुले हो ना अवघड आहे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगणं सोपा आहे पण बाबासाहेब होणं अवघड आहे माझ्या सांगणं सोपा आहे माझ्या सावित्रीबाई सोपा आहे पण अहिल्याबाई सावित्रीबाई राजमाताचा होण अवघड आहे आणि म्हणून आज आपण सगळी मंडळी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो जे स्वप्न हातात घेतलंय जे उद्याच्या महाराष्ट्राचं आणि या स्वराज्याचं स्वप्न आहे ज्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं स्वराज्याला स्वराज्य करण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत आहोत छत्रपती शिवराज आपण कटिबद्ध आहोत छत्रपती शिवराजच्या स्वराज्याला स्वराज्य करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत त्यामुळे आपण समोर आहोत जे प्रेम व्यक्त केलं राजकीय आज कुठली भूमिका नाही आणि ती नव्हती <laughs> राजकीय काही भूमिका आज मात्र आम्ही जे तुझाने वाजतो वाजवतो आहे ज्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्या जे तुझाने वाजवतो आहे त्यांना आम्ही वाजत करतो आहे निश्चितपणे त्यांच्या विचारांचा चौकवा आणि त्यांच्या विचराची कर्तव्याची बाजू आम्ही घेऊन सातत्याने समाजामध्ये जाऊ एवढा विश्वास व्यक्त करतो मी आपल्याला विनंती करतो की मी आता माझे शब्द सांगून या पुतळ्याचा या शिल्पाचा आधार व्हावा हा आता बारा पुतचा आहे हा एकशे अकरा असा पुतळा आपला होत आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दाचा विनंती देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा